नमस्कार, आप देख रहे हैं SY live news. Thane महानगर पालिका को 3 साल बाद अपना नया नेतृत्व मिल गया है। शिवसेना शिंदे गुट की शर्मिला पिंपळोलकर ठाणे की नई महापौर, जबकि बीजेपी के कृष्णा पाटील चुने गए हैं उपमहापौर। दोनों का चुनाव बिनविरोध हुआ। चुनाव के बाद महापालिका परिसर में जश्न का माहौल दिखा। लेझीम, ढोल ताशे, ब्रास बैंड और आतिशबाजी के बीच विजय रैली निकाली गई। पालिका मुख्यालय के प्रवेश द्वार पर बनाए गए विशेष मंच पर छत्रपति शिवाजी महाराज की सिंहासन पर विराजमान प्रतिमा ने सभी का ध्यान खींचा। महिला कार्यकर्ताओं ने फुगड़ियां खेलकर खुशी जताई तो पूरा माहौल एक राजनीतिक समारोह से ज्यादा जनोत्सव जैसा दिखाई दिया। इस चुनाव के साथ ही ठाणे मनपा में 3 साल 1 महीने से चली आ रही प्रशासकीय राज का अंत हो गया है और अब शहर की कमान फिर से जनप्रतिनिधियों के हाथ में आ गई है। ठाणे से यूसुफपुरी की रिपोर्ट। हर अपडेट के लिए जुड़े रहिए SY live news के साथ।
सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्ये महापौर आणि उपमहापौर यांची आज बसवण्याचा प्रोग्राम ठाणे महानगरपालिकेवर झालेला आहे आणि पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर भगवा फडकलेला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी जो वसा या ठाणे शहरासाठी घेतला होता तो वसा तसाच आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेला आहे. मुख्यमंत्री पद असताना साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी जी विकास कामं केली आहेत, तळागाळापर्यंत लोकांसाठी ज्या समस्या सोडवल्या आहेत, लाडकी बहीण ही योजना कोणीही अंमलात आणली नव्हती, ही सगळ्यात मोठी योजना साहेबांनी आणली आणि त्याच्यानंतर लाडके भाऊ म्हणून या महाराष्ट्रावर त्यांचं सगळ्यात मोठं नाव झालं. आणि आता ठाणे शहरावरती 2026च्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यामध्ये आज महापौर आणि उपमहापौर बसलेले आहेत. ठाणे शहरासाठी सगळ्यात चांगलं काम करण्याचा जो वसा आपल्याला SC schedule caste मधून खरं तर मला मिळालेला आहे आणि चांगली विकास कामं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
ताई, आपण आता महापौर कुठे बसून डायरेक्ट खाली आला ना? काय सांगाल आपण? पदभार अजून स्वीकारला नाहीये.
पदभार अजून स्वीकारलेला नसला तरी सुद्धा चांगली कामं करण्याचं खरं तर काम आपण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सगळे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करू. प्रशासन सगळं बघत होती आणि त्यानुसारच आता 2026 मध्ये इलेक्शन झालेली आहेत आणि नगरसेवक आणि बसलेले आहेत. महासभा जेव्हा होतील तेव्हा नक्कीच सगळ्या नगरसेवकांचा समस्या आणि ठाणे शहराचा विकास आणि ठाणेकरांच्या, ठाणे शहरातल्या लोकांच्या समस्या बघूनच विकास कामं केली जातील.
या राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या अनेक वर्षापासून ठाणे जिल्ह्यावर शिवसेनेची पकड ढिली होऊ दिली नाही आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो पाया रचला होता तो भक्कम करत आज ठाणे महानगरपालिकेवर त्यांनी भगवा फडकवलेला आहे. शिवसेना भाजप युतीचे महापौर आणि उपमहापौर आज विराजमान होणार आहे आणि छत्रपती शिवरायांना अर्पण करून ते आता त्या ठिकाणी पीठासीन अधिकारी आल्यानंतर त्यांची अधिकृत घोषणा होणार आहे. परंतु संख्याबळ आणि त्याचबरोबर समोर कुणीही उमेदवार नसल्याकारणानं त्यांची जी नियुक्ती आहे ती अटळ आहे आणि त्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो अधोरेखित केलेला आहे ते कायम ठेवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आज शिवसेनेचा हा भगवा आणि प्रामुख्यानं महायुतीचा भगवा ठाणे महानगरपालिकेवर झाला. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हे एकनाथ शिंदे साहेबांनी सिद्ध करून दिलेलं आहे. जो पाया आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ह्या जिल्ह्यामध्ये रचलेला आहे तो पाया भक्कम आहे हे दाखवून देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या विषयावर कोणी न बोललेलं बरं. धन्यवाद.